नमस्कार मंडळी, मित्रांनो, आपल्या सर्वांना एकोणीसशे नव्याण्णवचा कारगिल युद्ध माहीत असेल आणि त्या कारगिल युद्धामध्ये ज्यावेळेस आपले सैनिक शहीद होत होते त्यावेळेस लता दिदींनी त्या सैनिकांच्या स्मरणार्थ आणि इतर सैनिकांमध्ये जोश निर्माण व्हावा आणि आपल्या भारतामध्ये जनतेमध्ये देशप्रेम निर्माण व्हावं म्हणून एक गाणं गायलं होतं. ते गाण्याचे बोल होते ए मेरे वतन के लोगो. आणि त्या ए मेरे वतन के लोगोमध्ये एक कडवं होतं, थी खून से लथपथ काया फिर भी बंदूक उठा के दस दस को एकने मारा. म्हणजे भारतीय सैन्य ज्यावेळेस रक्तबंबाळ झालं होतं तरीसुद्धा त्यांनी एकाएकानं बंदूक घेऊन दहा दहा लोकांना, दुश्मनांना मारलं आणि आपल्या पराक्रमाची शर्त केली. तर मित्रांनो, हे शौर्य, ही जी प्रेरणा ही येते कुठून? तर अर्थातच मित्रांनो, ही प्रेरणा, ही शौर्य आपल्या छत्रपती महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासामधून येते आणि आज आपण तेच पाहूया. नमस्कार मंडळी, मी Santosh Dudhal आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, ज्यावेळेस आदिलशाहीचा सेनापती बहलोल खान हा बहलोल खान हा स्वराज्य वारंवार चालून येत होता आणि त्याचा बंदोबस्त करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रतापराव गुजर यांना पाठवलं होतं. ते त्यावेळेस सरनोबत होते, म्हणजे सरसेनापती होते. ह्या प्रतापराव गुजर यांनी त्या बहलोल खानाला हरवला आणि हरवल्यानंतर बहलोल खान शरण आला आणि शरण आल्यामुळे प्रतापराव गुजर यांनी त्या सोडून दिले. शरण आलेल्याला मरण न द्यायचं ही जी संस्कृती शिकून होती ती त्यांनी पाळली आणि त्याला सोडून दिले. परंतु छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्य अभिषेक जसा जवळ यायला लागला त्यावेळेस पुन्हा एकदा हा बहलोल खान एकत्र परत आदिलशाहीची फौज गोळा करून स्वराज्यावर आक्रमण करण्यासाठी चालून आला आणि त्यावेळेस तो कोल्हापूर मार्गे स्वराज्यात स्वराज्यावर चाल करण्यासाठी यायला लागला. त्यावेळेस मात्र छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रतापराव गुजर यांना पत्र पाठवलं आणि त्या पत्रामध्ये असं लिहिलं की तुम्ही ज्याला माफ केलं हा बहलोल खान हा वारंवार स्वराज्यावर चालून येतोय, ही रयत तुम्हाला कधीही माफ करणार नाही, ज्या रयतेला ह्या बहलोल खान यांनी नुकसान पोहोचवले. हे शब्द मात्र प्रतापराव गुजर यांच्या खूप काळजाला लागले आणि ते तडक त्यांच्या सहा सहकाऱ्यांसोबत डायरेक्ट उठले आणि घोड्यावर बसले आणि डायरेक्ट बहलोल खानच्या छावणीत गेले. त्यावेळेस मित्रांनो, बहलोल खान हा दहा ते बारा हजार सैन्यासोबत होतं, पण प्रतापराव गुजर यांनी कुठलाही विचार न करता फक्त महाराजांसाठी, फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शब्दाखातर डायरेक्ट दहा ते बारा हजार दुश्मनांच्या छावणीत गेले आणि सप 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 गनिम कापले.
मित्रांनो, त्यांना माहीत होतं की आपण परत येणं शक्य नाही आहे, परंतु कुठलाही विचार न करता फक्त महाराजांच्या शब्दाखातर ते डायरेक्ट छावणीत घुसले आणि दुश्मन काप काप कापले आणि धारा तिथंच मात्र धारातीर्थी पडले आणि येताना मात्र त्यांचे सात घोडे रिकामे परत आले. मित्रांनो, तो दिवस होता चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर आणि तो दिवस होता महाशिवरात्रीचा. या महाशिवरात्रीच्या दिनादिवशी आपले सात सहकारी, मराठी सहकारी छत्रपती शिवाजी महाराजांचे सात मावळे शत्रूच्या छावणीत घुसून डायरेक्ट कुठलाही विचार न करता दुश्मनांना कापत धारातीर्थी पडले. म्हणूनच आपल्या भारतीय सैन्य जे शौर्य येतं ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासामधून, त्यांच्या प्रेरणेमधून. आणि मित्रांनो, याच सात वीरांच्या स्मरणात कवी कुसुमाग्रज यांनी लिहिलेलं गाणं लता दीदींनी गायलं, ते गाणं म्हणजे वेडात मराठे वीर दौडले सात. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.